मागील काही दिवसापासून जवळपास महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठा घाला घातलेला आहे. त्याच माध्यमातून नांदेड जिल्ह्यामधील ही बातमी आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहत असलेले दृश्य हे नांदेड जिल्ह्यातील आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस पडणाऱ्यामुळे शेती पिकांचे व फळबागांचे तसेच इतरही घरांचे पत्रे उडणे व इतरही नुकसान झालेले आहे. त्यामध्ये जनावरे व इतर ठिकाणी झालेले जीवितहानी यामध्ये वादळी वारे, पाऊस, अवकाळी पावसामुळे हे असे प्रकारचे विविध प्रकारचे नुकसान झालेले आहे. तुम्ही पाहू शकता दृश्यामध्ये किती भयानक वारे सुटलेले आहे आणि त्यामध्ये पावसाचाही समावेश आहे आणि ह्या गाडीवरती पडलेले पत्रे आणि अशा ठिकाणी झालेल्या वादळी वाऱ्यासह हा पाऊस पडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे तसेच घरांच्या वरील पत्रे व काही घरे बेघर झालेले आहेत. यामुळे आणि राज्य शासन व नांदेड जिल्हा समितीने यांची दखल घेऊन यांना अवश्य ती कारवाई करून पंचनामे करून यावरती जे काही यांना मदत म्हणून दिली जाणार आहे ती लवकरात लवकर द्यावी अशी विनंती. आणि तुमच्याकडे किती पाऊस पडलेला आहे तुम्ही कॉमेंटमध्ये अवश्य कळू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.